मी सुमन, सुमन्स मॅजिकमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत लसूणी मेथी कशी बनवायची आणि ती पण साध्या सोप्या आणि झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, इथे मी ही कोवळी मेथी घेतलेली आहे. घेताना कोवळीच घ्यायची आणि त्याचे फक्त आपल्याला पानं घ्यायचे आहे, दांडे घ्यायचे नाही. आणि थोडेफार कोवळे दांडे असेल तर भाजी कापून घ्यायची आहे आपल्याला. तर ही भाजी मी स्वच्छ धुवून आणि निथळून घेतली होती. अर्धा तास निथळून ठेवायची आहे आपल्याला आणि त्यानंतर आपल्याला ती कापूनसुद्धा घ्यायची आहे, पण त्यासाठी त्याआधी आपण मसाला बनवून घेऊ. तर इथे मी दोन चमचे पांढरे तीळ, दोन चमचे च भाजक्या चण्याच्या डाळ्या घेतल्या आहे आणि दोन चमचे शेंगदाणे घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही ग्रेव्हीसाठी हा मसाला बनवून घ्यायचा आहे ना, तर तो कमी गॅसवर आपल्याला असा हे खमंग असे भाजून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर मी इथे दोन चमचे सुकं खोबरं पण टाकलेलं आहे. तर हा माझा वेगळ्या प्रकारचा मसाला आहे. तर बरेच लोक थोडा वेगळा मसाला बनवतात, चण्याचं पीठ टाकतात ना, तर चण्याच्या डाळ्या नसेल तुमच्याकडे भाजक्या ना, तर तुम्ही चण्याचं पीठसुद्धा टाकू शकता. पण ते पीठ भाजताना वेगळं भाजून घ्यायचं आणि नंतरचे हे मसाले आहे ना हे वेगळे भाजून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपल्याला कमी गॅसवर हे मसाले भाजून घ्यायचे आहे, जळू द्यायचे नाही. तर इथे मी मेथीसुद्धा निथळल्यानंतर चांगली बारीक अशी कट करून घेतली आहे, तुम्ही बघू शकता. जर तुम्ही नुसते पानं पानं घेतले तर तुम्हाला कटसुद्धा करायची गरज पडणार नाही. तर अशा पद्धतीने बारीक कापून घेतली तर मिक्स करायला पण सोपी जाते, म्हणून अशा पद्धतीने कापून घ्या. तर आता ही मेथी आहे ना, ही आपल्याला थोडी परतवून घ्यायची आहे. त्यासाठी एक चमचा तेल घातलेला आहे आणि मी इथं दहा बारा लसणाच्या पाकळ्या, छोट्या छोट्या पाकळ्या असल्यामुळे मी तशाच टाकलेल्या आहे. तर मोठ्या असेल तर तुम्ही थोड्याशा कट करून टाका. आणि ह्या तेलामध्ये किंचित तळून घ्यायच्या आहे, खूप जास्त तळायच्या नाही, आपल्याला लालसर होऊ द्यायच्या नाही. नंतर लगेचच आपल्याला इथे ही कापलेली मेथी आहे ना, ही टाकून घ्यायची आहे. आणि मेथीत बिलकुल पाणी नाही राहिलं पाहिजे, नाहीतर आपली भाजी जास्त शिजल्या जाते. खूप शिजवायची नाही, फक्त आपल्याला ही परतवून घ्यायची आहे. कलर असा चेंज होईपर्यंत आणि त्यातलं पूर्ण पाणी आटेपर्यंत फास्ट गॅसवरच परतवून घ्या, म्हणजे लवकर कोरडी होते. आणि कोरडी झाल्यानंतर आपण आता ही एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि आता त्याच कढईत आपल्याला आता मोठे दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. लसूणी मेथी म्हटलं की त्याला थोडं तेल जास्तच लागतं. एक चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. आणि जिरे थोडे तडतडले की आपल्याला इथे लसूण आहे ना, तो एकदम मी बघा तुम्ही बघू शकता एकदम बारीक कट केलेला आहे. तर तीन मोठ्या कांड्या आहे ना, त्या मी सोलून त्याचे बारीक असे कट करून सुरीनी कट करून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे आपल्याला लसूण हा तळून घ्यायचा आहे. आपल्याला क ब्राऊन करायचा नाही, लसूण फक्त तळून घ्यायचा आहे. त्यातला जो कच्चापणा आहे ना तो कमी झाला पाहिजे. अशा पद्धतीने लसूण तळून घ्या. तर तुम्ही इथे बघू शकता अशाच पद्धतीने आपल्याला हा लसूण तळून घ्यायचा आहे फक्त.
त्यानंतर मी ते एक कांदा घेतलेला आहे, तो एकदम बारीक कट करून घेतलेला आहे आणि तो सुद्धा आपल्याला यामध्ये तळून घ्यायचा आहे. तर याचा ब्राऊन कलर करायचा नाही, फक्त ट्रान्सपरंट क कांदा होईपर्यंत आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. तर कांद्यामुळे काय होतं की जरा मेथी क मेथीला थोडा कडवटपणा असतो ना, तर तो कमी होतो कांद्यामुळे, म्हणून एक कांदा हा टाकून घ्या. आणि त्यानंतर आपण इथे एक टोमॅटो पण टाकणार आहे. टोमॅटोमुळे पण भाजीची टेस्ट छान वाढते, म्हणून एक टोमॅटोसुद्धा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर टोमॅटोसुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला ह्या तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. सगळं तुम्ही जेव्हा मसाले परतवतात ना, तर ते मसाल्याचं तेल असं बाहेर आलं पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे मसाले परतवून घ्यायचे आहे. तर बघा टोमॅटो परतवल्यानंतर सुद्धा आपलं तेल असं वेगळं झालं पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हा मसाला परतवून घ्यायचा आहे. आता जी ग्रेव्ही केली होती ना, असं पाणी टाकून दळून घेतलेली आहे मी ती, आणि ती या मसाल्यांमध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि त्यालासुद्धा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. पण त्याआधी आपल्याला थोडंसं यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला मसाला जळणार नाही आणि छान भाजल्या पण जाईल. तर बघा थोडंसं पाणी घालून घ्यायचं म्हणजे मसाले जळत नाही. दोन ते तीन मिनटं लागतात हे मसाल्याला तेल सुटायला. इथपर्यंत आपल्याला हे मीडियम गॅसवर परतवून घ्यायचं आहे. फास्ट गॅसवर परतवायचे नाही, नाहीतर मसाले चांगले भाजल्या जाणार नाही. तर तुम्ही ते बघू शकता, तर मसाल्याला आपलं खूप छान असं तेल सुटलेलं आहे. आता इथे आपण काही मसाले घालून घेऊ. तर इथे मी आधी एक चमचा धना पावडर घालून घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, त्यामुळे हळदीमुळे छान कलर येतो. आणि इथे मी एक मोठा चमचा आहे ना लाल तिखट घातलेला आहे, हे तिखटवाला आहे. आणि कलरसाठी मी इथे एक चमचा काश्मीरी तिखट टाकलेला आहे. तुमच्याकडे कलरचं बेगडी मिरचीचं असेल तर काश्मीरी तिखट नाही टाकलं तरी चालेल. एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे. गरम मसाला नसेल तर तुम्ही काळी काळी मिरी पावडरसुद्धा टाकू शकता. आता हे मसालेसुद्धा आपल्याला तेलात छान असे परतून घ्यायचे आहे, पण त्याआधी त्याच्यात थोडंसं पाणी घालून घ्यायचं म्हणजे छान असं परतल्या जातो मसाला आणि मसाले पण जळत नाही. चार ते पाच चमचे असं ते तू पाणी टाकायचं आहे म्हणजे मसाला जळणार नाही. आणि कंटिन्यू परतवत राहायचं आहे, नाही तर मसाला खाली लागल्या जातो. आणि याला मसाल्याला छान असं तेल सुटलं पाहिजे. आता इथं बघू शकता तुम्ही तेल खूप छान सुटलेलं आहे आणि ग्रेव्ही पण खूप सुंदर कलर आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचे आहे, तर त्याची ग्रेव्ही बनवायची आहे ना आपल्याला, तर म्हणून मी अर्धा ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. तर तुम्हाला जास्त पातळ हवी असेल तर तुम्ही थोडं जास्त पाणी घाला, पण खूप पातळ भाजी ही चांगली लागत नाही. आणि चवीनुसार आपल्याला या ग्रेव्हीमध्येच मीठ टाकून घ्यायचं आहे.
आता इथे आपली जवळपास भाजी रेडीच झालेली आहे. तर आता ही परतवलेली जी भाजी आहे ना ती टाकून घ्यायची आहे आणि एक दोन ते तीन मिनटं फक्त आपल्याला याला उकळू द्यायचं आहे. जास्त वेळ शिजवायची नाही, कारण पूर्ण आपण मसाले जे आणि भाजी जी परतवून घेतली आहे ती ऑलरेडी आधीच तयार झालेली होती. फक्त ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायची आणि दोन ते तीन मिनटं उकळू घ्यायची आहे आपल्याला. तर बघा, बघू शकता कलर पण खूप सुंदर आलेला आहे मेथीच्या कस लसूणी मेथीला. आणि आता त्यावर आपण एक तडका बनवून घेऊ. तडका बनवण्यासाठी मी इथे दोन मोठे चमचे तूप घेतलेलं आहे. तर तुम्हाला तुपाचा तडका द्यायचा नसेल तर तेलाचा द्या, पण तुपाच्या तडक्यामुळे लसूणी मेथीला अजूनच छान टेस्ट येते. अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे. जिरे चांगले तडतडले की मी इथे परत दहा बारा मिरच्या बा दहा बारा लसूण कट करून घेतलेला आहे एकदम. आणि त्यानंतर आपल्याला तीन सुक्या मिरच्या त्यामध्ये टाकायच्या आहे. आता हा जो तडका आहे ना चांगला कडकडीत आपल्याला करून घ्यायचा आहे. मिरच्या, जिरे आणि लसूण चांगला तळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला गॅस बंद करून जो तडका बनवला आहे ना एका बाउलमध्ये ही मेथी मी काढून घेतली आहे, त्यावर हा टाकून घ्यायचा आहे. तर याला आपल्याला उकळायचं नाही, फक्त वरतून टाकायचं आहे. त्याच्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते लसूणी मेथीला. तर अशा प्रकारे एकदम ढाबा स्टाईल तुम्ही म्हणू शकता किंवा हॉटेलसारखी अशी ही लसूणी मेथी तुम्ही नक्की करून बघा. खायला तर खूपच सुंदर लागते. तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. अशा प्रकारे ही लसूणी मेथी तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.